हाय, नमस्कार. Praveen Kale. आज दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या मध्यरात्री म्हणजे कालाष्टमीच्या रात्री बरोबर कृष्ण जन्माच्या वेळी हे कथन करावयास बसलो आहे. श्रीकृष्णाच्या बाललीला, रासलीला यावर खूप साहित्य व त्याचा बोलबाला आला आहे. पण माझे मित्र श्री संजय पाटील यांनी लिहिलेल्या श्रीकृष्णाची अंत्यव्यथा हा कोणीही न स्पर्शिलेल्या विष विषय आज कथन करावयास बसलो आहे. आणि श्रीकृष्णालाही व्यथा होत्या याचा अंदाज आला आणि मन खूप भावूक झाले. ऐकूया मग श्रीकृष्णाची अंत्यव्यथा माझ्या मनातून. लेखक श्री संजय पाटील, अभिवाचक Praveen Kale. अत्युच्च पदावरून पायउतार घेऊन स्वेच्छानिवृत्ती घेतली होती. आजपर्यंत जगाच्या रथाचा कासरा हातात घेऊन रथाचे वारू वाटेल त्या दिशेला व वाटेल तसे उधळवणारा आज मागे बसून रथ कुठे नेईल तिकडे जाऊ अशी मानसिकता बनवून दिवस कंठित होता. काहीही करायची इच्छा नव्हती. एक एक कौशल्य व नैपुण्य सरावाविना जणू निष्प्रभ झालीत की काय एवढा आत्मविश्वास डळमळीत झाला होता. सुदर्शन चक्रही आता चालवण्याचा सराव राहिला नव्हता. पांचजन्य फुकणे तर सोडा, बासुरीही कित्येक दिवस ओठांना लावली नव्हती. का बरं ही अशी विरक्ती स्वतःहून ओढून घेतली होती? गांधारीचा स्वतःहून अंगावर घेतलेला शाप सतत छळतोय. आज सूर्यनारायण काही वेगळा दिवस घेऊन उगवलाय. थोडा उदास, खिन्न. माहीत नव्हते असे नाही. देव असले असलो तरी माणूसच आहे. मनुष्यरूपी आसक्ती मलाही असाव्यात. आज दिवसभरात सर्वांना भेटले पाहिजे. आपण बनवलेल्या द्वारकेची एक एक वास्तू, एक एक स्तंभ डोळ्यात भरून घेतले पाहिजे. आपल्या वंशजांना व आप्तांना आज भेटले पाहिजे. रुक्मिणी, सत्यभामा व जांबिवंती तर सतत नजरेसमोर असतात, पण त्या आर्यवर्तभर ठिकठिकाणी पुनर्वसन केलेल्या सोळा सहस्र संसाराचे काय? कित्येक वर्ष मी गेलो नाही भेटायला त्यांना. आता तर अशक्य आहे. कसं चाललं असेल त्यांचं? आज आपणच आपला गरुडध्वज रथ हाकायचा. दारुकाला आज सुट्टी घेऊ दे, तोही थकलाय बिचारा. गरुडध्वज रथाचा कासरा दारुकाच्याच तर हाती होता. कुरुक्षेत्रावर मात्र अर्जुनासाठी नंदादीप रथाचे सारथ्य केले नसते तर पांडव विजयी झालेच नसते. शेवटी भस्मसात झालेल्या नंदादीपाची आठवण करत गरुडध्वज आज नेहमीप्रमाणे त्याच ठिकाणी घेऊन आला होता. द्वारकेपासून दूर वे वेरावळच्या भालका क्षेत्रावर अश्वांसाठी कोवळी पाने खुडताना पाय नकळत जराबाणाच्या विषारी वनस्पतीवर पडला. त्याचे काटेरी टोक अंगठ्यात रुतून रक्तबंबाळ होऊन असह्य वेदना होऊ लागल्या. काटा काढणं शक्य नव्हतं. थोडा आराम करून वेदनांना शमू द्यावं म्हणून तिथेच झाडाखाली टेकून बसलो.
हा जराबाण, जरा पराक्रमी अजिंक्य मगध सम्राट जरासंधाचं माझ्याशी पूर्वजन्मीचं काही नातं असावं. त्याच्या आक्रमणापासून मथुरेला वाचवण्यासाठी अक्षरशः पळ काढला नसता तर द्वारकेसारखी सुवर्णनगरीचं श्रेय अप्रत्यक्षरित्या त्यालाच जाते. तरी द्वारकेपर्यंत तो पोहोचलाच होता की भीमाकडून मोठ्या रणनीतीने वधल्यानंतरही इतक्या वर्षांनी शेवटी त्यानं जरानं गाठलंच मला. थोडी ग्लानी आल्यासारखं वाटलं. अंगठ्यातील रक्ताचा प्रवाह थांबला, पण मनात येणाऱ्या असंख्य विचाराचा प्रवाह थांबत नव्हता. कुरुक्षेत्रावरच्या लाखो व अनामिक सैनिकांच्या प्रेतांना साधं पांढरं वस्त्र किंवा रितसर अंत्यसंस्काराचा विधीही नशिबात नसावा, तरी त्यांना मोक्ष मिळावा म्हणून शत्रू सैन्यांचाही प्रेतांचा सामूहिक अंत्यसंस्कार करून पांडवासह हस्तिनापूरच्या र राणीवशात गांधारीला न भेटता थेट द्वारकेला जायला हवे होते. विजयानंतर योद्धे ज्येष्ठांचा आशीर्वाद घेण्यासाठी जातात. मी स्वतःहून तिचा तो भयंकर शाप घेण्यासाठी का गेलो? निदान आज अठरा कुलीन यादवांचा निर्वंश झाला नसता. हजारो रहस्यांप्रमाणे तो शाप ही माझ्या हृदयात लपून ठेवला. यादवांना जर शापाची कुणकुण लागली असती तर तेव्हाच यादवी माजली असती. तीस पस्तीस वर्षांपूर्वीची कुरुक्षेत्राची पुनरावृत्ती आज प्रभातक्षेत्रावर होत होती. फरक एवढाच होता, चितेवर कौरवांऐवजी यादव होते. ते युद्ध निदान धर्मासाठी होते, हक्कासाठी होते, न्यायासाठी होते. तिथे शत्रू अधोरेखित होता. युद्ध असले तरी त्याला नियम होते. त्याची जबाबदारी व तसंच श्रेय माझेही होते. तिथे माझा शब्द प्रमाण होता. पण येथे केवळ गांधारीचा शाप खरा होण्यासाठी हे घडावं का ते निमित्त मात्र. येथे ना कोणी दुश्मन कोणाचा, ना येथे न्याय व हक्कासाठी लढाई, ना तसंच कारण काही. केवळ दारू पिऊन उगाच एकमेकांशी हुज्जत घालता घालता यादवी माजावी. हो, यादवीच यादवी. माझ्या स्वतःचाच ऐंशी पुत्रांनी एकमेकांचा जीव घ्यावा, लाखो यादव एकमेकांच्या हातून वधले जावेत, तेही मी द्वारकाधीश भगवान श्रीकृष्ण जिवंत असताना. पण मला हे माहीत नव्हतं का? श्वेतवस्त्रातील हस्तिनापुरातील कुरूंच्या लाखो विद्वांचा जणू हा शाप होता. आज तसाच श्वेत महासागर यादवांच्या अठरा कुलीन राज्यांमध्ये भरला होता. द्वारकेतील विद्वांचा आक्रोश श्वेतसागराच्या लाटांचा आवाजात विरून गेला. महाभारतानंतर करण्यासारखे काहीच उरले नव्हते. मी कुरुक्षेत्रानंतर द्वारकेबाहेर जाणे सोडूनच दिले होते. यादवांसाठी मी सहज उपलब्ध होऊ लागलो. अतिपरिचय अवज्ञेमुळेच की काय ते माझे अस्तित्व गृहीत धरू लागले होते. यादव हळूहळू एवढे माजू लागले की माझ्या उपरोक्ष उपरोक्ष महा महाभारतातील नरसंहाराला खास करून यादवांचा जास्त संबंध नसताना युद्धात गोवून नाहक बळी जाण्यास मीच कारणीभूत असल्याचे बोलू लागले होते, गाणी येऊ लागले होते.
यादव माजले होते. एखादी शत्रुमोहीम आखून त्यांना युद्धाचा सराव द्यावा तर महाभारताच्या पराक्रमानंतर संबंध आर्यवर्तात यादव व पांडवांना कोणी शत्रू उरला नव्हता. म्हणून बिनकामी यादव मदिरा, मदिराक्षी व भावबंदकीसारख्या क्षुद्र गोष्टीत आपल्यातल्या पुरुषत्वाचे दमन करण्यात मग्न होते. आता माझेही वयापरत्व तसंच होत चालले होते. तरुण पिढी ज्यांनी माझे पराक्रम प्रत्यक्ष पाहिले नाही ते तर उघड उघडपणे माझे अस्तित्व झुगारू लागले होते. अभिजात अजरामर गीतेचे कौतुक यादव सोडून अखंड विश्वाला होते. द्वारकाधीश फक्त नावाने होतो. द्वारका, मथुरा, इंद्रप्रस्थ, हस्तिनापूर व असंख्य राज्यांवर कितीतरी लोकांना सिंहासनावर बसविले. ठरवले असते तर मी या पृथ्वीचा अनभिषिक्त चक्रवर्ती झालो असतो. आज खंत एवढीच की स्वकीयांना आपली किंमत नाही आणि त्यांच्याबाबत आपण ठरवूनही काही कठोर पाऊल उचलता येत नाही. खरं म्हणजे तारुण्यातील अंगी असलेले विविध कौशल्य व दैवी शक्ती लय पावत चालली होती. सुदर्शन चक्र कित्येक वर्ष वापरण्याची गरज न पडल्यामुळे पुन्हा आपल्याला चालवता येईल की का याची खात्री नव्हती. गरुडध्वजही फक्त आता फेरफटका मारण्यापुरताच वापरला जात होता. वयाच्या ऐंशीव्या वर्षी पांचजन्य शंख शंख वाजवण्याची ताकद धमन्यांनी अजमावली नव्हती. ज्या मधुर अमोघ वाणीने अखंड विश्वावर गरुड केले ती वाणी फक्त जुन्या पिढीच्या उद्धवापुरतीच मर्यादित होती. वाटलं एकदा पुन्हा या यादवांना त्याच्यातील क्षत्रियाची जाणीव करून द्यावी, पण आपले स्वतःचेच पुत्रही आता सुधारण्यापलीकडे बिघडले होते. म्हणून आता वानप्रस्थीय जीवन व्यतीत करणेच बरे बरे व हळूहळू बलिराम दादास द्वारकेचे विश्वस्तपद सोपवून राजकारणापासून अलिप्त राहणेच योग्य. बाप म्हणून आयुष्यभर एक खंत सतावत आहे. आपल्या अगाध वाणीने व प्रेरणेने अर्जुनासारखे काहीतरी कितीतरी महान योद्धे घडवले. त्यांच्याकडून मला हवी असलेली कितीतरी जनकल्याणाची व धर्माची कामे करून घेतली. पण माझ्या ऐंशी पुत्रांपैकी एकही अर्जुनासारखा पराक्रमी व कर्णासारखा दानशूर किंवा माझ्यासारखा का निपजला नाही? उलट सांबासारखा कुपुत्रच निपजला. माझ्या उत्तुंग व्यक्तिमत्वासमोर त्यांचे तेज झाकोळले असेल का? माझी मुले म्हणून होणाऱ्या सततच्या तुलनेने त्यांच्यात न्यूनगंड व तिरस्काराची भावना निर्माण झाली असेल. द्वारकाधीशाची मुलं म्हणून द्वारकेच्या सिंहासनावर बसण्याचा त्यांचा नैतिक अधि अधिकार होताच की. मी जर ठरवले असते तर ज्येष्ठ प्रद्युम्नाला सहज गादीवर बसवू शकलो असतो. तसं त्याला बलरामदादांनी किंवा त्यांच्या मुलांनीही विरोध केला नसता. वसुदेव बाबांनीही नातवासाठी सिंहासन आनंदाने सोडले असते. अखंड विश्वावर प्रेमाचा वर्षाव करताना मुलांच्या बाबतीत थोडी कसूरच झाली. हे एक बाप म्हणून माझं सपशेल अपयश होतं. बराच काल काळ लोटला असावा. पायाचा ठणका कमी झाला असावा. आजूबाजूला कोणीच नसावा. माझ्याच उलट हाताने कपाळ तपासून पाहिले. अंग तापाने फणफणले होते. नकळत चपट्या दगडाची उशी कळून पाठीवर पडलो. परत डोळे मिटले. आनंदी गोकुळातील सवंगडी, प्रिय राधा, नंदबाबा, यशोमाता, गोवर्धन, यमुनाकाठ, वृंदावन सारं काही सोडून मथुरेत आणले जाणे.
हातून अविश्वसनीय पराक्रम घडणं, कोणतेही शिक्षण न घेता समोरच्या मनाचा वेध घेणारे विचार व शब्दांची मोती मुखातून आपोआप सांडत जाणं, मुळातच असलेले नेतृत्व, वक्तृत्व आणि कर्तृत्वाने भरकटलेल्या व क्षत्रिय बाणा विसरून कंसमामाच्या दहशतीखाली पिचलेल्या अठरा कुलीन यादवांना संघटित करून मथुरेच्या आधिपत्याखाली आणले. मथुरा, कली कालिंदीचा डोह, द्वारका, सांदीपनीचा अंकपात गुरुकुल, जरासंध, जराबाण, कुरुक्षेत्र, पांडव, कर्ण, सात्यकी, उद्धव, प्रद्युम्न, रुक्मिणी, राधा, गांधारी, सारं काही स्मृतिपटलावर आधी स्पष्ट दिसत होते. नंतर हळूहळू पुसट पुसट, चिरंतन झोप. श्री जय श्रीकृष्ण. धन्यवाद.